काय चाललंय सोना?
अयो, कसलं उडायला.
काय चाललंय सोनी?
सोनी.
सोनिया.
आव.
काय चाललंय तुझं?
चाललंय, करते बाई काहीतरी.
काय करते सांग की एक बार आम्हाला बी.
गरीबावानी चाललंय काहीतरी. काय करावं आता, पावसा पाण्याचं काम नाही ती. आता काय तुझ्या व्हिडिओ मध्ये काय जणांनी बघितलं व्हिडिओ, कोण म्हणताय की त्यांना सपोर्ट करू नका. मी काल कमेंट्स वाचली की एक वाचली, तू वाचली का? तर कोण कोण म्हणताय.
ए, कुणाचा सुद्धा आवाज नाही आला पाहिजे. एक तर सोनीच्या काय म्हणतात ते माईकला साऊंड जरा कमी आहे. हा.
हा. माझ्या आवाजाला जरा साऊंडला.
माईकला साऊंडला आवाज कमी आहे.
हा, असलं आहे काहीतरी.
हा.
तर काय बाय, विसरली की.
हा, काय कमेंटचा विषय चालला होता?
हा, तर कमेंट्स आलती एक, ह्यांना कोणी सपोर्ट करू नका, ह्यांना काम धंद करू द्या. अरे, काम तर करतोयच की, असं कसं? तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे, मला कामाशिवाय म्हणजे घरी बसून आवडत नाही, काम आवडते. पण नाही आपलं ज्याला दे करायचा सपोर्ट त्यांनी करा, ज्याला नसेल करा त्यांनी नका करू. पण कमेंट्स कशाला करताय असं? ह्याला म्हणतात काय वडायचं वडायचं, कुणाला पुढं जाऊन द्यायचं नाही.
जाऊ दे, जाऊ दे, बोलणार बोलत असतात पण हे हा बघ.
नाही पण बाई, मी तू आधी सांगितलं सगळ्यांना.
नाही नाही, ऐकून घे. पाटीभर कांदा असलं, पाटीभर कांदा असलं तर आपण पाटीत एखादा जर कांदा खराब निघला, नासलेला असला, तर मग ती अख्ख्या कांद्याला आपण हे करतो का, टाकून देतो का? एकच निवडून काढून टाकून देतो. ब्लॉक करायचा आणि विषय सोडायचा. आवडत नाही त्याला ब्लॉक करायचं. लोक खच्चीकरण करत असतात या, करू दे. तर काय चाललंय तुझं सानिया? फुस, एवढा सुद्धा आवाज नाही निघला पाहिजे. 2 मिनिटं.
आणि ते किती वेळा सांगितलंय तरी पण लेकरांच्या ऐकण्याची कॅपॅसिटीच नाही. पण मूळ म्हणजे शाळेत गेले ते शाळा बी कधी भरायची काय माहिती. जून महिना कधीच लागलाय, शाळा भरा.
मे महिना कॅन्सल झाला पण जून लागला.
जून लागला पण याची शाळा भरला.
तर सोनीच्या भागात काय चाललंय इथं?
माझं चाललंय आता काम नाही म्हणून आता इथं तर मशनी लय आहेत आपल्याकडे, काय बाहेरचं गिऱ्हाईक येणार नाही. चला मग, ताई पण म्हणते सारखं मला ब्लाऊज नाहीत, ब्लाऊज नाहीत, ब्लाऊज नाही. म्हणलं चला काहीतरी आपलं तरी म्हणजे नाही का कामाला तरी येईन. मेहनत कधीतरी केलेली, क्लास ब्लास केलेला, हात पण साफ होतंय आणि सगळंच होतंय. म्हणून आता दोन चार शिवते तिचं एकदाच. काय तेवढं वाचत नाही का आपलं 50 रुपये?
50 आहे बे.
अस्तरचं म्हणल्यावर आहे.
अस्तरचं 120 रुपये.
170 70 आहे, तेवढं वाचत नाही का?
120 रुपये शिलाई आहे सोने इथं.
डिझाईन म्हणल्यावर?
आणि 150 रुपये.
मग फुग्याच्या बाया म्हणलं वाढतंय, सगळं वाढतंय.
पण जाऊ दे, मरू दे, आपलं आपलं तरी आपल्याला शिवायला आलं, बस झालं. तू काय म्हणली, आज लय का लवकर काम आवरलंय का? का आवरलंय? काल पाणी नव्हतं ना, मग म्हणलं चला आवरूनच घ्यावं, पाणी आहे तर परत उशीर झाला की झालं, पावसा पाण्याचे कपडे पण वाळते ते लवकर यारवाळे.
हम्म. हम्म.
ए का काव्या का तर दिवाळी चल.
हे सगळं माझे जम्पर घेतल्यात काय शिवाय?
नाही धर ना ताटातलं सोना.
तुला एक शिवते, मला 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 दोन शिव, तुला एक शिवते, मला दोन शिवते, चकुलीला एक शिवते.
थंडी नाही तुम्हाला.
छोकरी तर लय झोपली बाय घुमटूनच.
थंडीमुळे
चमच्याला चमच्याला बी शिवती काय सोना?
तुला ग, हा चमच्याला म्हणत्या. म्हणून आता शिवते काहीतरी आपली बी कला यावी उपयोगी. ठेवून काय करता, सगळे म्हणले बाहेर काम पाऊस पाण्यात लागत नाही तर ब्लाऊज शिव सोने घरी बसून, बाहेरचं येत नाही तर ब्लाऊज
मी हिला ऐकलं.
आपलं आपलं तरी शिवू.
तुमची घेतली.
सारा माझ्या जम्परांचं वाटोळं कर.
कसं वाटलं केलंय ब्लाऊज शिवलेलं घालतीच की तू, घालत नाही
आम्हाला बारका पाहिजे. तिथे मी बारकं घेतलेलं की
घालते की.
फिर
वही लागते
घालून पण नाही म्हणते काय येडे.
दी माझी वही.
सोन्या माझा फोटो काढके ग छान छान.
नको जा आता, कसं म्हणले मी माझं वाटोळ करते जम्परचं, जा आता काढत आ कशाला फॅन लावते?
लाव बघ बर. फॅन लाव का? फॅन लाव काय? तुला गरम होत असेल की तिथं ब्लाऊज कापताना.
नाही बाई गरम होत आता लागलाय की उन्हाळा. ती काय ग, काय लागलाय ग?
घे नाही तुम्हाला.
पावसाळा.
पावसाळा. पावसाळा बी कळना आणि हिवाळा बी कळना. उन्हाळा लागलाय का हिवाळा लागलाय, काय पण कुठं पण काय पण व्हायला लागलाय.
घ्या दोन्ही कंगवा तुम्हाला.
पण हे जम्परचं पीस आपलं नाही तर सोने, हे वटीत टाकलेलं आहे कुणीतरी.
मग असू दे की वटीत टाकू नाही तर कशात बी टाकू, काय ही नाही होय.
स्प्राईटच्या
जाऊ दे शिवायचा, त्यांनी पण इकत आणलं असेल ना कोणीतरी.
त्यांचा साडीतला राहिलेला आहे हे. साडीतला त्यांना बसत नाही, शिव वाटत नाही म्हणून.
आणि घेणार बी नाही तुला काढ.
हा का, जाऊ दे, पण मॅच होते कशावर तरी घालायचं कशावर तरी. माझं बी हात साफ होईल ग.
राहू दे हिला परत धुते मी.
परत चला सीझन आपण दुकान जर टाकलं ना राधा मावशी तर सीझन मध्ये लय येत आहे की.
पाणी उडवू नका.
तुमच्या इथं नाही ग, तुमच्या इथं नाही हे मशनी आहेत प्रत्येक घरागणीच मशनी आहे म्हणा, आता काय नाही टेन्शन.
कावे.
त्या ह्याचं काय शिलायचं नाही येत कामाला, पण आपलं आपलं तेवढंच वाचतात पैसे, दुसऱ्यांचं नाही काय. बाहेरचं बी काम बघत बघत आता बाहेर बी काम लागूस तर करूस तर वेळ जातेच, काय नाही घेत म्हणा, सगळ्यांचं सारखंच होत नाही म्हणा.
काय लागतंय आम्हाला.
तर जाऊ द्या मरू द्या. शिकले होते बाई एक महिना, त्यातनं पण आता कसं तरी.
मी उरकून आल्यात माझ्या दप्तरातलं दिलं नाही मगाशी.
कावे काय करायचं आई, शाळा तर लेकरांच्या बी बोलण्या सुद्धा चोरी लेकरांची, आणि आपल्याला बी तसंच आहे. होय चिमणे, इकडे या. तू शाळेत नाही का जायचं?
जायचंय की.
जायचंय का?
चल तिथे अभ्यास करू. चिमण्या म्हणलंय, चिमण्या नाही.
पहिलीला जाणार आहे आता तू, पहिलीला जाणार आहे आता. काय आता अंगणवाडीत नव्हतं तुला मार, आता लय मार मिळते शाळेत.
मी तिला सणा शिकवते तर म्हणते बास माझा अभ्यास.
अभ्यास करायचा.
हे कसा जम्पर शिवणार आहे सन्या, डिझाईनचा का साधा?
ही आधी साधाच म्हणली ना तू, मी म्हणलं होतं तुला चांगलं डिझाईनचं शिवण, पण तू म्हणली साधा.
हम्म.
पण नंतर बघू कापड बिपड उरलं तर आपलं काहीतरी बनवूया गळ्यांना, ठीक आहे.
बरं.
भांडी ठेव.
पण तू म्हणली की नको बाई आता मला फुग्याचं लय झाल्या तर साधं शिवू आपण.
बाय जरा मोठी धर बाई, 8ची बाय धर,
का 10चे धरू?
6ची तर धर,
बरं, 6चे नको का म्हण की आम्हाला बी घाला होत नाही.
6चीच धर.
बरं बाळानं माझी वही कुठे ठेवली का मापाची?
काय माहित नाही. तुला देऊ का एक वही?
तर सगळ्यांचं जेवण झालंय का? झालंय, सगळ्यांचं जेवण झालंच असेल, कारण आता लय उशीर झालेला आहे. सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलंच असणार आहे, तसं काय नाही. पण जाऊ दे आता, आता काय करायचं, आता काय करताय?
सांग त्यांना जम्पर शिवल्यावर दाखवते तुम्हाला.
नाही, जम्पर शिवल्याचं दाखवणारच आहे शिवल्यानंतर, कारण म्हणजे आणखी वेळ लागतो ना शिवायला.
हम्म.
सगळं जेवढं ब्लाऊज तायचं शिवलं तेवढं दाखवते, आणि तुम्ही पण सांगा मला येत आहे का शिवायला, आणि कुणाचं असलं तर माझ्याकडे घेऊन या, शेजारी पाजारी सांगा सोनी ब्लाऊज शिवते म्हणून, आणि घेऊन या. बाय.
नाही कारण आपण दाखवू. ते टाकलं आता.